नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का, फक्त दरमहा थोडीशी बचत करून तुम्ही आपल्या मुलीच्या भविष्यासाठी लाखो रुपयांचा निधी तयार करू शकता. होय, भारत सरकारची सुकन्या समृद्धी योजना तुमच्या मुलीच्या शिक्षण आणि लग्नासाठी सोन्याची हमी आहे. चला, या योजनेबद्दल सविस्तर माहिती करून घेऊया. आजच्या काळात शिक्षणाचा खर्च झपाट्याने वाढत चालला आहे. त्यात लग्न मोठा टप्पा समोर ठेवला तर पालकासाठी दीर्घकालीन नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. याच विचारातून भारत सरकारने सुकन्या समृद्धी योजना सुरू केली आहे. याच्यामध्ये खाते कोण उघडू शकतो? खाते फक्त मुलीच्या नावावरच उघडता येते. मुलगी जास्तीत जास्त 10 वर्षाखालील असावी. एका कुटुंबात जास्तीत जास्त 2 मुलीसाठी खाते उघडता येते. जुळ्या मुली असल्यास विशेष सवलत मिळते. या योजनेत तुम्ही दरवर्षी किमान 250 आणि जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत जमा करू शकता. पैसे तुम्ही एकाच वेळी किंवा हप्त्यामध्ये भरू शकता. सरकार दर तिमाही व्याजदर जाहीर करते आणि साधारण 7 ते 8% इतका व्याज मिळतो, जो इतर बचत योजनेपेक्षा जास्त असतो. खाते किती वर्ष चालते? मित्रांनो, खात्याची एकूण मुदत 21 वर्ष असते, पण पैसे फक्त 15 वर्षेच भरायचे असते. उरलेल्या काळात खाते आपोआप व्याज मिळत राहते. पैसे कधी व कसे मिळतात हे पण जाणून घेऊया. मुलगी 18 वर्षाची झाल्यावर शिक्षणाची एकदाच 50% पर्यंत रक्कम काढता येते. मुलगी 21 वर्षाची झाल्यावर खाते बंद होऊन संपूर्ण रक्कम एकदाच मिळते. मुलीचं लग्न 18 वर्षानंतर झाल्यासही खाते बंद करता येतं. या योजनेत गुंतवलेली रक्कम आयकर कलम 80C अंतर्गत 1.5 लाखापर्यंत सूट मिळवून देते. त्याशिवाय व्याज आणि मॅच्युरिटी अमाऊंट दोन्ही पूर्णपणे करमुक्त आहेत. समजा तुम्ही दरवर्षी 1.5 लाख जमा केलं आणि 15 वर्षे पैसे भरले, तर मॅच्युरिटी वेळ व्याजसह तुम्हाला साधारण 60 ते 65 लाख रुपयेपर्यंत मिळू शकते.
म्हणजे तुमच्या मुलीचं उच्च शिक्षण असो वा लग्न, मोठा खर्च सहजपणे तुम्ही सांभाळून घेऊ शकता. सुकन्या समृद्धी योजना ही फक्त बचत नाही, तर आपल्या मुलीच्या भविष्यासाठी सोन्याची गुंतवणूक आहे. आजच जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा बँक खाते उघडा. आणि हो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक जबरदस्त गुंतवणूक योजना समजून घेणार आहोत.